सद्गुरु भक्ती मराठीमध्ये आपले स्वागत. आज आपण पाहणार आहोत श्राद्ध पक्षामध्ये पितृस्तोत्रांचे पठण आणि पठण केल्याने कोणकोणते अडथळे दूर होतात. पितृपक्षामध्ये तर्पण, श्राद्ध कर्म आणि पितरांना प्रसन्न करण्यासाठी पिंडदान केले जाते. पितृपक्षामध्ये पितृदोष दूर करण्यासाठी अनेक उपाय सांगितलेले आहेत. पितृस्तोत्र पठणानेही पितृदोषासह इतर अडथळे दूर होतात. तर हे पितृस्तोत्र वाचल्याने कोणकोणते फायदे होतात हे आज पाहूयात. पितृस्तोत्र वाचल्याने पूर्वज प्रसन्न असल्यास व्यक्तीला सुख, समृद्धी आणि कीर्ती प्राप्त होते. जर तुम्हालाही पितरांचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर पितृपक्षामध्ये सकाळी पितृस्तोत्राचे पठण करा. पितृस्तोत्र वाचल्याने कौटुंबिक सुख, समृद्धी आणि शांती मिळते. ज्या कुटुंबामध्ये पितृस्तोत्राचे रोज नियमित पठण केले जाते त्या कुटुंबातील सर्व सदस्य सुखी, निरोगी असतात आणि त्यांची कामे आपोआप पूर्ण होऊ लागतात. त्यांच्या कामातील सर्व अडथळे आपोआप दूर होतात. तसेच पितृदोषापासून मुक्ती मिळते. ज्या व्यक्तींच्या कुंडलीमध्ये पितृदोष असतो आणि ती व्यक्ती नियमितपणे पूर्ण विधीमध्ये श्री पितृस्तोत्राचा पाठ करते तर त्याच्या कुंडलीतील पितृदोष दूर होऊ लागतो, त्याचे वाईट परिणाम मिळणे बंद होऊन जाते. तसेच इच्छित कार्य पूर्ण होते. ज्याला आपल्या जीवनात कोणतेही काम करण्यापूर्वी कोणत्याही अडथळ्यांचा सामना करावा लागतो तो पितृस्तोत्राचा दररोज पाठ केल्याने तो अडथळा दूर होतो आणि त्या व्यक्तीची सर्व कामे पूर्ण होतात. ती व्यक्ती वाढतच जाते. नोकरी आणि व्यवसायामध्ये यश मिळते. जो व्यक्ती रोज श्री पितृस्तोत्राचा पाठ करतो तो नोकरी आणि व्यवसायामध्ये दिवसेंदिवस प्रगती करत राहतो. व्यवसाय आणि नोकरीमध्ये त्याला यश मिळते. तो दिवसेंदिवस उच्च पदाकडे वाटचाल करत असतो. अशा प्रकारे आपण पितृस्तोत्र वाचल्याने काय फायदे होतात हे पाहिलेले आहे. आता आपण पितृस्तोत्राचे पठण करूयात. ते पितृस्तोत्र म्हणजे अर्चितानाम मूर्तांना पितृना दीप्त तेजसाम नमस्यामी सदा तेषां ध्यानींना दिव्यचक्षुषाम.
इंद्रादीनांच नेतारो दक्षमारीचयोस्तथा सप्तर्षींना तथा नैषा तान् नमस्यामि कामदान्. मन्वादीना मुनीन्द्रान्ना सूर्याचन्द्रमसोस्तथा तान् नमस्याम्यहं सर्वान् पितॄन् सुदधावपि. नक्षत्रांना ग्रहांना च वायव्यग्न्योर्भसस्तथा द्यावापृथिव्योश्च तथा नमस्यामि कृताञ्जलिः. देवर्षींना जनितॄंश्च सर्वलोकनमस्कृतान् अक्षयस्य सदा दातॄन् नमस्येऽहं कृताञ्जलिः. प्रजापतये कश्यपाय सोमाय वरुणाय च योगेश्वरेभ्यश्च सदा नमस्यामि कृताञ्जलिः. नमो गणेभ्यः सप्तभ्यस्तथा लोकेषु सप्तसु. स्वयंभुवे नमस्यामि ब्रह्मणे योगचक्षुषे. सोमाधारान् पितृगणान् योगमूर्तिधरांस्तथा नमस्यामि तथा सोमं पितरं जगतामहम्. अग्निरूपांस्तथैवान्यान् नमस्यामि पितॄनहम्. अग्निष्टोममयं विश्वं यत एतदशेषतः. ये तु तेजसि ये चेन्द्रे सोमसूर्याग्निमूर्तये जगत्स्वरूपिण विश्वे तथा ब्रह्मस्वरूपिणे. तेभ्योऽखिलेभ्यो योगिभ्यः पितृभ्यो यतमानसा नमो नमो नमस्ते मे प्रसीदन्तु स्वधाभुजः. इति पितृस्तोत्रं समाप्तम्. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.